आपण उद्या आमरण उपोषणाचा सर्वांना माहिती देताय, सांगताय, ग्रामपंचायतला किंवा संबंधित कार्यालयाला देखील पत्रव्यवहार केलाय. नेमकी उपोषण करण्यामागे कारण काय असेल?
माझं नाव उज्ज्वला संतोष गाडगे. तर मी आमरण उपोषण करणार आहे. तर आमरण उपोषण करण्यामागे कारण असं आहे की दोन हजार एकवीस ला आम्ही इथे जे पोल्ट्री शेड आहे तिथे जवळजवळ सत्तर ते ऐंशी घरं आहेत, तिथं पोल्ट्री शेड उभं केलंय नितीन गंगाराम गाडगे यांनी. तर ते त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या याच्यातच आहे. तर तरीही पण बाकीची जनता आहे त्यांना सगळ्यांना त्याचा त्रास होतोय त्रास होतोय तर दोन हजार एकवीस लाच आम्ही बांधकाम चालू असताना त्याची हरकत घेतली होती. तर नितीन गंगाराम गाडगे आणि सगळे म्हणजे सरपंच जे काय आहेत ना सगळे सदस्य बॉडी ग्रामसेवक स्वतः सगळे इथं आले होते. तर ती हरकत घेतली तर ते बोलले की मी इथं त्यांच्या समक्ष बोलले की मी इथे ना जनावरांचा गोठा करील आणि नाहीतर आहे ना मी इथं डुकरं पाळील किंवा गाई पाळील, पण कोंबड्यांचा व्यवसाय करणार नाही. काही त्रास झाल्यास मी ते लगेच बंद करून टाकील. आणि आज त्या व्यक्तीला आम्ही एवढे वेळा ग्रामपंचायतीने त्याला सूचना दिली, एवढे दोन तीन वेळा लेटर काढले, तरी पण ती व्यक्ती हटत नाहीये तिथून. मग नक्की काय करायचं? शेवटी आमच्यावर ही वेळ आलेली आहे. ग्रामपंचायत पण दखल घेत नाही त्याची. मग आम्ही काय करायचं? गरिबांना गरिबांवर नेहमी अन्यायच होत राहणार आहे का? याची दखल नक्की घ्यायची कुणी? ग्रामपंचायतने याची दखल घ्यावी, पण ग्रामपंचायत पण त्यांना पाठीशी घालते, म्हणून आमच्यावर ही वेळ आलेली आहे आता.
आता तुम्ही त्यांच्यावर मागणी करताय पोल्ट्री बंद व्हावी, त्यांनी काय पोल्ट्रीची काय परमिशन वगैरे काय घेतली?
अजिबात नाही. कुठल्याही परिस्थिती कुठल्याही प्रकारची त्यांना एनओसी नाही दिलेली, त्यांची परमिशन नाही ते पोल्ट्री अजिबात बेकायदेशीर ते मेन म्हणजे, कारण की त्यांना तेव्हाच एकवीस लाच हरकत घेतलेली आहे म्हटल्यावर तिथं पोल्ट्रीची परमिशन घ्यायचा विषयच कुठे येतो?
म्हणजे बेका हरकत घेतल्यानंतर ज्या टायमिंगला सरपंच ग्रामपंचायत बॉडी आपल्या त्या ठिकाणी आली, काय बोलणं झालं काय?
ते सगळेजण समजून सांगत होते त्यांना की इथं सगळी वस्ती आहे, पोल्ट्री फार्म करू नका म्हणून. तर ते बोलले नाही नाही मी नाही इथं पोल्ट्री फार्म करणार, गायांचा गोठा पाळील किंवा डुकरं पाळील, पण ती पोल्ट्री फार्म करणार नाही. त्यांनी अशी लेखी लिहून दिली ग्रामपंचायतला.
असं म्हणजे
ग्रामपंचायतने स्वतः त्यांना लेटर दिले की तुम्ही जनावरांचा गोठा करताय, तुम्हाला इथं इथं हा व्यवसाय करता येणार नाही. तरी पण या व्यक्तीने ऐकलं नाही.
म्हणजे दोन हजार एकवीस साली ज्या टायमिंगला बांधकाम चालू असताना त्यांनी लेखी ग्रामपंचायतला दिलं असून
ग्रामपंचायतला लेखी दिली त्यांनी तशी,
का आम्ही पोल्ट्री बांधत नाही म्हणून,
आम्ही पोल्ट्री फार्म करणारच नाही, आम्ही तिथं गुरांचा गोठा करू किंवा डुकरं पाळू शकतो, काही पण पाळू आम्ही.
तरी देखील ग्रामपंचायत याच्याकडे लक्ष का देत नाही?
तरी पण ग्रामपंचायत त्याच्याकडे लक्ष देत नाही. ग्रामपंचायत त्याला पाठीशी घालते ना, उघड उघड हिशोब आहे की ग्रामपंचायत त्याला पाठीशी घालते.
म्हणजे
एवढ्या वेळा जर पत्रव्यवहार करून जर माणूस ऐकत नाही, आज जर एक माणूस ग्रामपंचायतीला ऐकत नाही तर काय करणार आहे ग्रामपंचायत? तुम्ही सांगा बरं, काय नाही देणार आहे?
आरोग्य विभाग किंवा
आरोग्य विभागाला सुद्धा वर्षा गुंजाळ मॅडम सुद्धा इथं आल्या होत्या, त्यांनी पण पूर्ण पाहणी केली, त्यांची टीम पूर्ण आली होती इथं.
काय म्हणले?
त्यांनी आम्हाला अहवाल दिला, तो अहवाल पण आम्ही ग्रामपंचायत मध्ये सादर केलाय. त्यांनी सरळ सरळ उल्लेख केलेला आहे त्याच्यामध्ये, माझ्याकडे सगळे प्रूफ आहेत त्याचे.
काय उल्लेख उल्लेख मध्ये काय काय?
उल्लेख मध्ये लिहिलेलं आहे शोषखड्डा नाही कुठल्याही प्रकारचा. पन्नास एक कुत्रे निसे इथं फिरतात, लहान लहान मुलं आमची जर अटॅक झाला त्यांच्यावर तर कोण जबाबदार राहील त्याला? मी हे स्वतः ग्रामपंचायतीला लेखी स्वरूपात कळवलेलं, तरी पण ग्रामपंचायतीने अजिबात त्याची दखल नाही घेतली. मग आमच्या जीवाला जर एवढा धोका आहे तरी पण हे अजिबात ऍक्शन घेत नाहीये. आम्हाला दरवेळेस सांगतात की त्यांनी महिन्यात बंद करतील, दोन महिन्यात बंद करतील, तीन महिन्यात बंद करतील. असं करता करता जवळजवळ तीन वर्ष झाले. तीन वर्ष या माणसाला आम्ही पोल्ट्री चालून दिले, आम्ही एवढा त्रास सहन करतोय. आजूबाजूला जर आम्ही गायांचं खाद्य गेलं तर ते गाया सुद्धा ते खाद्य खात नाही. माणसांनी राहायचं कसं तिथं?
मग आता तुमची मागणी काय आहे उपोषणाची? मग तुम्ही सर्व
आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला पण कळतं की शेतीला पूरक व्यवसाय शेतकरी करतो, आम्हाला काय कोणाच्या पोटावर पाय द्यायचा नाही. ह्या व्यक्तीच्या दोन पोल्ट्री आधी पण चालू आहेत, तिकडं वरच्या शेतालाच आहे चालू, त्याच रस्त्याला पुढं पुढच्या साईडला फॉरेस्टच्या कडेला चालू आहेत ना. मग आम्ही त्यांना तेव्हा बोललो होतो की हा व्यवसाय तुम्ही एकाच जागी करा, तिथं एकाच जागी तो व्यवसाय राहू द्या. तर यांनी मुद्दाम माणसांना एवढा त्रास देण्यासाठी हा व्यवसाय आणून ठेवलाय का?
आता बाकीचे जे लोक आहेत त्यांनी देखील निषेध व्यक्त केला आहे की आम्हाला पण त्रास होतो याचा.
हा, बाकीचे पण लोक बाकीची पण लोक आहेत त्यांनी पण निषेध व्यक्त केलाय, पण हे त्यांना जाऊन घरी जाऊन धमका देतात, धमकी देतात डायरेक्टली की आम्ही तुम्हाला अटक करू, तुम्ही सह्या दिल्या तर हे करू, तुम्ही सह्या दिल्या तर ते करू, तुमचे पाणीच बंद करू.
काय धमकी देतो? आट कोण अटक करू असं कोण बोलतो? पोलीस स्टेशन
नितीन घाडगे स्वतः त्या माणसांना बोलतो असा,
काय अटक करू?
हा आम्ही तुम्हाला जेलमध्येच टाकू, तुम्ही सह्या दिल्या तर एका एकाला जेलमध्ये जायला लागलं, त्यांच्यावर जेलमध्ये जाण्याचं मग ते काय अनुसूचित जाती जमातीतली सगळी माणसं आहेत, त्यांना काय कळतं एवढं?
जेलमध्ये जाण्याचं कारण?
त्यांच्यावर प्रेशर आणलं, त्यांना पण कुठून पण कुठून पण कमवूनच खायचं असतं, त्यांना पण इथं काय स्वतःच असं काय अस्तित्व नाहीये लगेच. मग ते त्यांच्यावर दबाव गेला की ते होतात लगेच.
पोलीस स्टेशन याच्या संदर्भात काय तुम्हाला असं वाटतं का त्यांच्या सहकार्य करते त्यांना का तुम्हाला?
पोलीस स्टेशन पण आम्हाला स्वतः पोलीस स्टेशनने पोलीस स्टेशनला ग्रामपंचायतने जेव्हा लेटर दिलं याचं या संदर्भात की पोल्ट्री पोल्ट्री संदर्भात आम्ही आमर उपोषण करतोय, मग पोलिसांनी तरी आम्हाला तिथे जाऊन काही पण लिहितात तिथं की तुमची जबाबदारी म्हणजे तिथं काल तर मला बोलून घेतलं होतं पोलिसांनी तिथं, मग त्यांना नोटीस द्यायचं तर मग घरी येऊन द्यायचं ना किंवा तिकडे द्यायचं ना, तर आम्हाला तिथं बोलून घेतले त्यांनी आणि आम्हाला बोलले की तिथं लिहिलंय त्यांनी सरासर मग की जे काय तुमच्या सर्वस्व जीवाचं आहे ना होईल ना धोका तर तुम्ही तुम्ही त्याला जबाबदार राहाल.
हो, काय म्हणले? काय बोलले?
असं कुठं होईल का? आम्ही जबाबदार राहाल म्हणजे ही कुठली त्यांची भाषा आहे? कुठली भाषा आहे ही त्यांची?
मग तुम्हाला या तुमच्या जीवाला जर समजा उद्या उपोषण केलं, जर काही झालं तर जबाबदार कोणाच?
आमच्या जीवाला जर काही धोका झाला, माझी पण लहान लहान मुलं आहेत, यांची पण दुसरं कुटुंब आहे ना, त्यांची पण लहान मुलं आहेत, जर आमच्या जीवाला काही धोका झाला ना तर सर्वस्व याला ग्रामपंचायत, सगळे सदस्य, बॉडी, ग्रामसेवक आणि तुम्हाला सांगते पोलीस प्रशासन आणि जेवढ्यांना पण मी पत्रव्यवहार केलाय ना सगळे शासकीय कार्यालयातली सगळे जबाबदार असणार आहे याला.
तुम्ही पत्रव्यवहार कोणत्या कोणत्या कार्यालयाला केलाय?
पत्रव्यवहार कार्यालयाशी ग्रामपंचायतनं मी पत्रव्यवहार केला, कारण की ग्रामपंचायतने स्वतः इथं लेखी घेतली होती, एवढं काही पत्रव्यवहार करायची मला गरज नव्हती. तरी पण मी बीडीओ बरोबर बोलले, बीडीओ बरोबर बीडीओ बरोबर पण मी पत्रव्यवहार केला.
बीडीओचं काय म्हणणं आहे?
दोन वेळा त्यांना मी लेटर दिले, तर बीडीओनी पण लेटर काढलं त्याला की ही संपूर्ण जबाबदारी ग्रामपंचायतीची आहे.
बीडीओचं काय म्हणणं?
मग ग्रामपंचायतने ती करायला नको का?
म्हणजे बीडीओनी सुद्धा आदेश काढले,
बीडीओनी पण सांगितलेलं ग्रामपंचायतच्या अंडर येतं हे, तुम्ही हे करा म्हणून. मग बीडीओंना गेले, बीडीओ बोलले नाही तहसीलदारांना करा. तहसीलदारांना दोन अर्ज केले, तहसीलदारांनी पण काय हे नाही केले, बोलले प्रांतांकडे जा. आम्ही प्रांतांकडे पण अर्ज केला, प्रांतांकडून पण एक लेटर आलं की त्याची जबाबदारी ग्रामपंचायतीचीच आहे. मग प्रांत बोलले इथं मी जमणार नाही. मग मी तुम्हाला सांगते विधान भवनला अर्ज केला, विधान भवन पण कडून पण तिकडून पण लेटर आलं की ही जबाबदारी ग्रामपंचायतची आहे. त्यानंतर कलेक्टरला अर्ज केला, तिकडून पण लेटर आलं की ही जबाबदारी ग्रामपंचायतची, त्यांच्या अंडर त्यांनी करून घ्यावं म्हणून. मग आम्ही फिरायचं तरी कुठं कुठं. शेवटी आम्ही प्रदूषण नियंत्रण महामंडळाला पण अर्ज केला, ती सगळी संपूर्ण बॉडी इथं आली होती. वर आम्हाला उलट तेच सांगतात की एवढे एवढे पक्षी असले आम्ही हे करू शकत नाही, ते करू शकत नाही. तिकडं पण काहीतरी दाबादाब केली आणि त्यांनी आम्हाला वेडवाकडे काहीतरी सांगितलं झाले.
म्हणजे हे जे संबंधित विभाग आहेत हे कुठं पैशाचा व्यवहार तुम्हाला असं तुम्हाला म्हणायचंय का? पैसे
मला पण असंच म्हणायचंय की गरिबांना ना हे दबाव टाकतात, बाकीचे ना पैसे पैशावर चालते का? मला सांगा, माणसाचं आरोग्य हे काय पैशा पुढे आहे का?
म्हणजे अधिकारी कुठं पैसा घेऊन
अधिकारी मला मला तर अजिबात अधिकाऱ्यांचा हेच नाही, कारण की मग न्याय द्यायचा असताना तर दिला असताना मला एवढं पत्र व्यवहार करायची काय गरज होती? काय गरज? नको तेवढे मी फिरलेली आहे. आज सोपं नाही, एक महिला फिरणं म्हणजे सोपं नाहीये. मला पण एवढं काय माहित नाही पुण्यातलं, पण नको नको तिथं मी फिरले. म्हणजे जोक नाही, माझ्या जीवाला त्रासच तेवढा आहे. मग ते रोज रोज तेवढा त्रास सहन करण्यापेक्षा ना मला ते जगण्याचीच इच्छा नाही. मी तर म्हणते आम्ही आमर उपोषण करूनच मरतो, नकोच तो आम्हाला. होऊ द्या त्यांच्या शेतीला पूरक व्यवसाय होऊ द्या, काय प्रशासनाला करायचं ते करू द्या. मग
पोलीस स्टेशनचे तुम्ही संपर्क केला, त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयाला काय पत्र?
पोलीस स्टेशन पण डायरेक्टली म्हणते ते आमच्या अंडर नाही, आमच्याकडे येतच नाही ती जबाबदारी, आम्ही फक्त एक प्रोटेक्शन म्हणून तुम्हाला काहीतरी तिथं थोडा वेळ हे करणार, नाही तर पोलीस स्टेशन पण अंग काढून घेते. मग काय करायचं?
आता संबंधित विभाग समजा ग्रामपंचायतच्या अंडर हे काम आहे, बेकायदेशीर काम आहे, त्याची कोणत्याही प्रकारची एनओसी नाही, नोंद नाही, काय नाही, तरी देखील तुम्ही एवढे दिवस सहन केले, त्याचा त्रास तुम्हाला होतोय.
नाही नाही, अजिबात नोंदच नाही.
शंभर टक्के आम्हाला देखील मान्य आहे की या ठिकाणी किती मासे आहेत, काय आता जाणवत आहेत. समजा आता तुम्ही उद्या उपोषण करताय,
हा
उपोषणाला साधारणतः किती जण तुम्ही उपोषणाला बसणार आहात आणि काय काय तुमचं नियोजित काय काय ठरलेलं आहे?
सर, आम्ही तर फायनल, मी तर माझं कुटुंब पूर्ण उपोषणाला बसणार आहे आणि चंद्रकांत घाटगे ना यांचं पण कुटुंब उपोषणाला बसणार आहे. बाकीचे आम्ही सात माणसं तर फिक्स आमर उपोषण करणार आणि बाकीचे कुटुंब आहेत ना ते आम्हाला सगळे सपोर्टसाठी उभे आहेत.
बाकीचे कुटुंब काय आपल्या
सगळ्या महिला सगळ्या महिला पण सगळ्या सपोर्टसाठी होत्या.
एक महिलेवर आमरण उपोषणाची वेळ येते, तालुक्याच्या नेत्यांना काही कल्पना दिली का?
नेत्यांना पण कल्पना दिली आम्ही, सगळ्यांना कल्पना दिली.
कोणा कोणाला?
आशाताईंसंग पण बोलून झालं. शरद दादांना मी चार वेळा कॉल केला की मला त्यांना भेटायचंय, मला त्यांना भेटायचंय, पण त्यांनी माझा कॉल हा उद्या या परवा या असं करून त्यांनी कॉल टाळला. अतुल बेनकेंना पण मी हे करून झालेले, आजूबाजूकडून सांगितलं माझं कमीत कमी एवढं हे पाठवा.
विद्यमान आमदारांशी तुम्ही कॉन्टॅक्ट केले, विद्यमान आमदारांनी काय याबाबत काय सूचना केलं?
अजून तर काहीच नाही सूचना केल्या.
काय म्हणणं आलं त्यांचं?
काय झालं त्यांना पण भेटीसाठीच चाललंय, त्यांचे पण विविध काहीतरी कार्यक्रम असतील, आज भेटू उद्या भेटू असंच. मग नक्की काय करायचं आम्ही, तुम्ही मला सांगा बरं. शेवटी आम्हाला आमर उपोषणच करायला लागलं, आमच्यावर ही वेळच आलेली आहे तशी.
नेते मंडळी तुमच्याकडे लक्ष देत नाही असं मला वाटतं.
कोणच आमच्याकडे लक्ष देत नाही, नेते मंडळी नाही, कोणच नाही, प्रशासन पण नाही देत, ग्रामपंचायत नाही देत, नेते मंडळी नाही, कोणच नाही देत आमच्याकडे लक्ष.
तुम्ही आता ग्रामपंचायत मध्ये पण तुम्हीच काही तुमचे सदस्य, ग्रामपंचायत बॉडी ही तुमच्याच अखत्यारीत येते जवळ, तुम्ही त्यांना निवडून दिले, त्यांच्याशी काही कल्पना दिली का? त्यांना वारंवार ह्या कल्पना दिल्या?
वारंवार प्रत्येकाची भेट घेतली मी, वारंवार सगळ्यांना सांगितलंय, स्वतः आमच्या वार्ड मधले त्यांना पण सांगितलंय आम्ही, ते पण असेच म्हणतात. त्यांना त्यांनी फक्त एवढंच धरलंय की जे काय आहे ना आपल्या वार्डच्या अनिताताई वाघ आणि अनिताताई कुठे, त्यांना पण मी भरपूर वेळा फोन फोन केलाय.
वार्डचे कोण आपले वार्डचे सदस्य कोणा कोणाला
स्वतः इथं आणलं होतं की तुम्ही या इथं चहा पिया म्हटलं आमच्या घरी एक दिवस येऊन तुम्हाला जेवण.
तुम्ही बोलताय ग्रामसेवक येतात, भेट देतात, सरपंच आलेत भेट देतात, पण मार्ग का निघत नाही?
अहो ग्रामपंचायतवाले येतात, भेट देतात, पण माझ्याकडून त्याच्याकडे गेले का त्याची भेट घेतात, मग इकडे आले का लगेच त्यांची उत्तरं बदलतात. मग काय समजायचं आपण, मोठाले अधिकारी कोणी आले ना आमची भेट घेतात, त्यांची भेट घेतात, लगेच लगेच त्यांच्या बोलण्यात लगेच बदलच.
उत्तर
मग मला तर असं वाटतं की पैशाची दाबादाब करून आहे ना ते आमच्याकडे हेच नाही देत लक्ष द्या.
उत्तर का म्हणजे
मला पण नियम असंच वाटतंय की तसंच चाललंय.
असं कोण वाटतं का बाबा तुम्हाला ते पैशाचे मॅनेज करून ते तुमच्या प्रश्नाला कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न?
मग तुम्ही मला सांगा, प्रदूषण नियंत्रण मंडळवाले दीडशे किलोमीटरवरून इथे आले, आमच्या बरोबर एक बोलून झाले, परत घरी तिकडे जाऊन आम्हाला वेगळीच उत्तरं देतात. मग काय चाललंय नक्की हे? मग पैशाची दाबादाब चाललेली ही,
म्हणजे कोणत्याही प्रकारची परमिशन नाही तरी अधिकारी वर्ग त्यांना,
कुठलीही कोणत्याही प्रकारची परमिशन नाही. आणि तो मार मोठ्या दिमागाने म्हणतो माझी नोंद आहे सातबाऱ्यावर, त्याची सातबाऱ्यावर नोंद नुसती पत्र्याच्या शेडची गेलेली नोंद आहे त्यांनी. नोंद असू किंवा नसू, असा विषय आहे की माणसाच्या जीवनापेक्षा काय ते व्यवसाय महत्वाचा नाहीये. माणसं इथे काय मरून द्यायची आहेत आणि मग हा यांनी व्यवसाय करायचा आहे. मी म्हणते शेतीला पूरक व्यवसाय केले पाहिजे, पण एका जागी कुठंतरी स्थिर राहिलं पाहिजे माणसाने. असे दोन दोन जागी व्यवसाय करतात ते सगळ्या गावाला दिसतंय, पण कोण असं पुढे येऊन पटकन म्हणायला मागत नाही. मग काय मर मरून माणसं मरून द्यायची आहेत का यांना? कुठंतरी त्यांनी ऍक्शन घ्यायला पाहिजे याच्यावर.
आज एक माणूस
तुम्ही मागाशी बोलले ग्रामसेवक पण आले होते,
ग्रामसेवक पण आले होते, सरपंच आले होते, उपसरपंच आले होते, त्यांनी स्वतः अख्खी पंचनामा केलाय त्यांनी इथे येऊन सगळ्यांनी.
उपसरपंचांचं काय म्हणणार? तुमचे उपसरपंच एक चांगले काम करतायत,
उपसरपंचांचं उपसरपंच पण आमचे उपसरपंच आहेत अमोल वंडेकर, चांगलं काम आहे त्यांचं पण. म्हणून मी त्यांना पण बोलले की अहो साहेब इथं येऊन तुम्ही बघा आमची परिस्थिती काय आहे. तर सुरेखाताई आणि उपसरपंच आले होते इथं, त्यांनी स्वतः इथं बघितली, पाच मिनिटं ते उभे नाही राहिले एवढं वासन एवढी माशा बघून. तर ते बोलले आम्ही याच्यावर काहीतरी निर्णय काढतो, आम्ही समजून देतो त्याला, आम्ही त्याला समजून सांगतो.
मग का सांगितलं नाही?
मग त्याला समजूनही सांगितलं, त्या समजून सांगितलं काय झालं ते कसं झालं माहित नाही आपल्याला, पण आजपर्यंत तो विषय परत झाला नाही. म्हणजे दर ग्रामसभेमध्ये आम्ही हा विषय घ्यायचा का? आम्ही सगळे सगळे काम सोडतोय, काम सोडतोय, आम्ही पण शेतात काम करणारी माणसं आहे. रोज आम्हालाही वाटतं की रोज शेतातून काम करून आलं ना तर आपल्या पोटाला थोडंसं अन्न सुखाचं भेटावं म्हणून. किती दिवस लढायचं? एक महिला आहे म्हणून यांनी फार हेच केलंय. त्याच्यामुळे मी ठरवलेलं आहे आता फार फायनल निर्णय माझा हा.
आता जे पोल्ट्री धारक आहे त्यांचं नितीन घाडगे म्हणून तुम्ही बोलताय, नेमकी काय त्यांचं भूमिका काय, आता काय सांगतात ते तुम्हाला?
आता ते बोलतात की मला सहा महिन्याची मुदत पाहिजे. असं कुठं होईल का? सहा महिन्यात काय करायचं?
आता मुदत देण्याचं कारण काय?
मुदत देण्याचं कारण आता तो बोलतो की माझे मी त्याच्यावर हे केलंय, पंधरा लाख रुपये कर्ज काढले बेकायदेशीर, आणि काढायचीच काय गरज होती पंधरा लाख रुपये कर्ज? एकवीस पासून त्याच्यावर हरकत घेतलेली आहे, यांनी गरजच काय होती पंधरा लाख रुपये कर्ज काढायची?
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. नितीन गंगाराम घाडगे.
आपण या ठिकाणी जी पोल्ट्री बांधली त्या पोल्ट्रीला जे उज्ज्वलाताई घाडगे आहेत किंवा त्यांच्या बाजूचे काही तुमचे राहणारे काही व्यक्ती आहेत, यांनी उपोषणाचा उद्याची तारीख दिली, उपोषण करणार आहे तुमच्या बेकायदेशीर पोल्ट्री संदर्भात. नेमकी आपली काय भूमिका आहे, आपली काय बाजू आहे?
अं, माझी पोल्ट्री ही अं, बेकायदेशीर आहे. पहिल्यांदा त्यांनी ठरवून द्या मला व्यवस्थित, त्यांची कशी बेकायदेशीर हे ठरवून द्यायचं आणि उपोषणाला बसल्यास माझी काय हरकत नाही.
उद्या जर त्यांच्या जीवितास काय जर झालं तर सर्वस्वी जबाबदार तुम्ही असाल का?
नाही, हा लघु उद्योग आहे आणि हे शेती सरकारने याच्यासाठी
ग्रामपंचायतनी याबाबत तुम्हाला पोल्ट्री बांधायला काही एनओसी ठराव काय दिलेत का?
अं, मला एन ओ सी काही भेटलेली नाही पोल्ट्रीची, कारण का ऐकून ऐकून घ्या, का कायदेशीर अशी का ती पोल्ट्री माझी सातबाऱ्यावरती नोंद आहे, त्याचा उद्योग आधार काढलेला आहे, शो पॅकेज काढलेला आहे, माझा व्यवसाय हा कायदेशीर आहे,
मग कायदेशीर कशी काय? शॉपॅक लायसन किंवा हे ह्या पोल्ट्रीच्या बाहेरची गोष्ट आहे.
का- काढलेला आहे. हा
सर्वात पहिल्यांदा तुम्हाला ग्रामपंचायतचा ठराव आणि त्या पोल्ट्रीची प्रांताकडून असलेली लेटर.
हा हा आणि हा हा माझी हे प्रांत किंवा हे काही करण्याची काही गरज नाही, कारण ही पोल्ट्री फक्त तीन हजार कॅपॅसिटीची आहे आणि त्याच्यात फक्त पंचवीसशे पक्षी किंवा सव्वीसशे पक्षी आज अवेलेबल असतील.
त्याच्यासाठी हा कुटीर उद्योग एक ज- जसा घरासामनी कोंबड्या पाळतात त्याच्याचप्रमाणे फक्त हा बंदिस्त किंवा व्यवस्थित केलेला प्र- प्रकार आहे.
तुम्ही म्हणता कुटीर उद्योग, पण तुमचे व्यवसाय पोल्ट्रीचे असे काही बाज ठिकाणी सुद्धा आहे. तुमच्या काही दुसरीकडं वैयक्तिक मालकीची ज्या ठिकाणी जमीन आहे त्या ठिकाणी सुद्धा तुमचे पोल्ट्रीचे बरेचसे मोठे व्यवसाय आहेत. तुम्ही म्हणता की माझा जोडधंदा आहे, हा कुटीर उद्योग आहे. तुमचा हा व्यवसायच आहे का वेगळा काही व्यवसायच?
व्यवसायाचे व्य- व्यवसायाचे कोंबडी पालन.
कोंबडी पालन.
आम्हाला काही दुसरा अ, शेती सोडून डोंगरी भागात असल्यामुळे आमच्या शेतीला पाणी काही सहा महिन्याच्या वर पुरत नाही. अ, सहा महिन्यात आता आता तुम्ही बघू शकता ही मेथीची भाजी जळत आहे इथं अ, आणि <laughs> त्याच्यामुळे हा थोड्याशा पाण्यामध्ये अ, कु- कुटीर पालन केलेलं आहे.
परंतु तुम्ही या ठिकाणी जो व्यवसाय करता, या व्यवसाय करण्यासाठी तुम्ही त्याची एनओसी घ्यायला पाहिजे होती, त्याचे कागदपत्री नोंद घ्यायला पाहिजे होती.
हा ही एनओसी घेण्याचा प्रयत्न केला, पण ह्या महिलेचे अ, घर अ, घाडगेपटामध्ये असून तिला भविष्यात घर बांधायचे होते. घर अजूनही ती काही महिला तिथे राहायला आलेली नाही आणि ती तिने हट्टदार
नाही, त्यांचं बंद घर बांधलेलं आहे त्यांनी, काहीतरी महिनाभरात राहायला पण येणार आहे.
ऐकून हा महिन्याच्या पुढची गोष्ट आहे ती. आणि हे मला तीन वर्ष झालं त्रास देत आहे आणि याच्या संदर्भात मी ग्रामपंचायतीला अपील पण अ, ब- बोललो पण का माझ्या पोल्ट्रीची नोंद करून घ्या, पण त्यांनी हात झटकले का तुमच्या पोल्ट्रीला अं, अं, काय म्हणतात त्याला, नाही तसा नाही तसा नाही भाग, तुमच्या पोल्ट्रीला अं, अडथळा आहे.
ठरावच नसेल तर पोल्ट्री नोंद कसं करणार?
वस्तीच्या खोट्या नाट्या सह्या घेऊन त्या महिलेने माझी कंप्लेंट ग्रामपंचायतीला केलेली आहे आणि त्याच्यामुळे माझ्या पोल्ट्रीची नोंद अद्याप होऊन दिली नाही. माझ्याजवळ ओरिजिनल प्रत्येक सह्या अं, स्वाक्षरीनिशी प्रत्येक माणसाची अं, वस्तीतल्या सहीनिशी कागद माझ्याजवळ अवेलेबल आहे आत्ता पण आणि ग्रामपंचायतीला पण वेळोवेळी दिलेला आहे. तरी पण ही महिला मला वेळोवेळी त्रास देऊन हे करीत आहे. तिच्या दबावाखातर तिच्या अं, वर्चस्व महिला मंडळाचे अध्यक्ष आहे ती आणि त्याच्या माहितीच्या जोरावरती त्या पुढारी बिडारी काय असतील त्यांच्यापर्यंत सुद्धा गेलेली आहे. मला त्याच्यातली काही माहिती नाही, काम भला आणि मी भला.
आता समजा तुम्ही म्हणताय काही नागरिकांनी मला स्वाक्षऱ्या दिल्यात, काय दिल्यात, त्यांना त्याची कल्पना नव्हती का तुम्ही या ठिकाणी गायगोटा बांधणार आहे असं लेखी तुम्ही ग्रामपंचायतीला दिलं होतं?
हम्म. नाही, संपूर्ण माहिती माझ्या पोल्ट्रीचं काम पूर्ण झालं. ही महिला ग्रामपंचायतीत गेली आणि ह्या महिलां वस्तीकडून खोट्या त्यांना विना परमिशन कळवता सह्या घेतल्या आणि नंतर मी सह्या घेतल्या त्या वस्तीच्या. त्यामुळे त्या महिलेने पहिल्या सह्या घेतल्या, मी नंतर घेतल्या, तरीही मला मोकळ्या मनाने सगळ्यांनी सह्या दिलेल्या आहेत. त्याची शहानिशा तुम्ही स्वतः अं, वस्तीमध्ये येऊन करू शकता.
म्हणजे त्या महिलांनी कधी सहाय्य घेतलं? तुमच्या आधी घेतलं का नंतर?
अं, माझ्या आधी सह्या घेतलेल्या आहेत आणि माझ्या पाया खांडतानीच अडचण केलेली आहे आणि नंतर माझी पो-
म्हणजे तुमच्या आधी सहाय्य केल्यात, तुम्ही पोल्ट्री बांधणार आहे यासाठी त्या ठिकाणी सहाय्य केल्या होत्या. म्हणजे तुमच्या आधी त्यांनी सहाय्य दिल्या आणि त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा परत त्यांच्या सहाय्य केल्या.
हा प- परत त्यांनी सह्या दिल्या मला.
मग जर त्यांनी पहिल्यांदा सह्या घेतल्यात तर पहिल्यांदा त्या ज्यांनी ज्यांनी सहाय्य केल्या त्यांची पण ह्या पोल्ट्रीच्या कामाला नक्कीच.
हा, पण मला पण सह्या दिल्या. अं, त्या त्या अर्थी त्यांची सुद्धा मान्यता आहे का तु, तुमचा काही त्रास नाही, हे मला त्यांनी स्वतःच्या हाताने सह्या आणि कागद करून दिलेला आहे.
काय अं, असं लिहून दिलंय?
अ, अ, लेखी उल्लेख आहे त्यांचा का तुमच्या पोल्ट्रीचा कुठल्याही प्रकारचा आम्हाला अ, किंवा आमच्या वस्तीला त्रास नाही आणि अ, ह्या खाली सह्या करून दे.
आता ज्यांना त्रास होतोय त्यांनी सांगितलं की ही बेकायदेशीर पोल्ट्री, ग्रामपंचायतचा ठराव नाही, नोंद नाही, काय नाही.
हा, मी अ, मी तुम्हाला सांगतो, अ, माझ्या शेजारी दहा फुटावरती जे उज्ज्वला संतोष घाडगे यांनी घर बांधलेलं आहे आणि अ, माझी दुश्मनी असलेला दुसरा चंद्रकांत घाडगे ही माझी अ, वीस वर्षापासूनची दुश्मनी काढत आहे आणि ही महिला आणि चंद्रकांत घाडगे हे सोडून माझ्या व्यवसायाला कोणी बाधा पोचत नाही. हे दोघे जण सोडले ना एकही मा- व्यक्ती माझ्या व्यवसायाला बाधा पोचत नाही. आणि त्याच्यात ते अ, अण्णा अ,
त्यांचं म्हणणं असं आहे की अं, माशांचा त्रास होतोय, वास येतोय, विषांचा त्रास.
माशांचा पोल्ट्री म्हटल्यावर थोडाफार अ, मा- वास, मी पण काय म्हणत नाही का पोल्ट्रीचा वासच येत नाही, असं नाही तसं नाही, पण मी माझ्या प- पद्धतीने माझी काळजी घेऊन माझा व्यवसाय करत आहे.
आता ते उपोषण करणार आहेत, अं, तुमच्या संदर्भात उपोषण करणार आहे. ग्रामपंचायतीने पण तुमच्या नावाची नोटीस काढले की तुम्ही तात्काळ व्यवसाय बंद करा.
अ, मा- माझे व्यवसाय बंद करण्याची अ, सहा महिने तरी अ, हे नाहीये. मी त्यांना सांगितलं मी पुढला व्यवसाय करेन.
आता सहा महिने जे बंद करायचा त्यांनी तुम्ही दोन हजार एकवीस साली ग्रामपंचायतला लेखी असं दिलंय.
हे हे साफ चुकीचं आहे. माझ्या लेटर ग्रामपंचायतीला जे लेटर दिले त्याच्यात फक्त दोन महिन्याचा अवधी ओलांडलेला आहे आणि सहा महिन्यानंतर मी आता ते दोन महिन्या त्यावेळेस त्यावेळेस मी लिहून दिले
ते नाही ते नाही ते नाही तुम्ही जेव्हा बांधकाम करत होते त्या ठिकाणी ते बोलले की सरपंच उपसरपंच या ठिकाणी.
नाही, त्यावेळेस मी काय लिहून दिले होतं का मी तुम्हाला एक बॅच काढून दाखवील, एक बॅच काढून दाखवील, कोणाला त्रास झाला तर मी पोल्ट्री बंद करीन असं अं, लिह- स- चव्हाण सर चव्हाण सरांच्या हातात कागद होता, त्या कागदावरती चव्हाण सरांनी माझ्याकडून लिहून घेतले आणि तो कागद ग्रामपंचायतीत जमा आहे. आणि अं, माझा अं, ह्या वे- ह्या वस्तींनी मला कुठल्याही प्रकारचा त्रास केलेला नाही. फक्त उज्ज्वला संतोष घाडगे आणि चंद्रकांत घाडगे ह्या दोनच व्यक्तींनी मला त्रास अं, ह- हवा करून अं, हे केलेलं आहे.
दुसरी एक गोष्ट अशी की तुम्ही पहिल्यांदा अं, बांधकाम असताना या ठिकाणी सरपंच आले, उपसरपंच आले, तुम्ही त्याच्यावर लेखी त्यांना असं दिलं की या ठिकाणी मी पोल्ट्री बांधत नाही, त्या ठिकाणी मी गायगोठा करत आहे.
हम्म. नाही, हे हे चुकीचं वक्तव्य आहे. हे जोडलेलं मनाचं जोडलेलं आहे. मी नाही, मी लेखी काय दिलेलं आहे का मी एक बॅच काढून दाखवीन आणि जर त्रास ह्या कोंबड्यांची एक बॅच काढून दाखवीन आणि प- जर त्रास वाटला तर पोल्ट्री बंद करीन.
म्हणजे असे कोणत्याही प्रकारची तुम्ही लेखी दिली नाही. म्हणजे कोंबड्यांची
माझी संपूर्ण बॅच अजून संपलेली सुद्धा नाहीये, तरी मला यांनी तीन वर्ष खूप त्रास दिलेला आहे.
म्हणजे तीन वर्ष ह्या बॅच चालतात का?
अ, अठरा महिने चालतात. अठरा महिन्याच्या पुढे हा पक्षी काही प्रक्रिया करून पुन्हा अंडी वाढून घेतलेली आहे.
त्यांचं म्हणणं आहे तुम्ही पहिल्यांदा पक्षी ठेवले, ते काढले, नंतर परत दुसरे पक्षी टाकले आणि अंड्यावरचे कोंबड्या आहेत त्या काय जास्त कालावधीसाठी असतात.
नाही, हे साप चुकी हे साप चुकीचं आहे. तुम- अ, अंड्यावरच्या कोंबड्या ह्या अ, कमीत कमी पाच महिने सुद्धा चालू शकतात.
तुमची भूमिका काय आहे आता? समजा ते उपोषण करतात, उद्या जर जीवितहानी झाले तर जबाबदार तुम्ही असाल?
मी जबाबदारी मी जबाबदार नाही त्याला, कारण ती त्या महिलेचं घर नसताना माझी पोल्ट्री बांधून झालेली होती.
का
त्या महिलेने स्वतःच्या स्वार्थासाठी उपोषण चालवलेलं आहे. वस्तीचा याच्यात कुठल्याही प्रकारचा भाग नाही. आणि
वस्तीचे काही लोक आहेत का ते बोलतील?
नाही, मला काही त्रास देणारे कोण व्यक्ती नाही.
नाही नाही नाही, समोर आपल्या बोलतील की आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही किंवा काय.
तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता, वस्तीचा सर्वे करा आणि मला उत्तर द्या.
नाही, आमचं काम आहे, पण जे तुम्हाला ज्यांनी ज्यांनी तुम्हाला सह्या दिल्या,
तुम्ही वस्तीचा सर्वे करा. आता तुम्हाला ज्या महिलेने सांगितलं काय, ते म्हणतात का आम्ही डुकरं कापतो, असं करतो, माझ्यावरती जे खोटे कंप्लेंट तुमच्याजवळ वक्तव्य केलेलं आहे, मी असं कुठल्याही प्रकारचं बोल, त्या महिलेपाशी तुम्ही गेले तर ती महिला तुम्हाला ती माझ्या विरुद्ध स्टेटमेंट देणारच आहे. पण बाकीच्या पण महिला आहेत किंवा घर आहेत त्यांच्याकडे जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. माझं काय नाही, तुम्ही स्पष्ट जाऊन बघा कोणच्या घरात माश्या, कोणच्या घरात अशी वास येतो कुठं, असं तर असलं तर माझी पोल्ट्री तुम्ही बंद करायला सांगितली तरी मी बंद करीन. फक्त उज्ज्वला संतोष घाडगे आणि चंद्र चंद्रकांत घाडगे हे दोन व्यक्ती सोडले तर मला कुठल्याही माणसाचा त्रास नाही.
आता ते दहा फुटावर तुमच्या राहिला आहे बाजूला.
राहायला आलेले नाहीत, अजूनही राहायला आलेले नाही. गावकीत नोंद झाली का नाही ते पण मला माहिती नाही. गावकीनेच त्याचा विचार करावा. आणि प्रथम माझी पोल्ट्री आहे, नंतर ते घर आहे. त्या तुम्ही त्या घराला एनओसी दिली कशी हे पण मला मान्य आहे.
आता तुम्ही मगाशी बोल तुम्ही मगाशी बोलत होता गावात बऱ्याचशा बेकायदेशीर पोल्ट्री आहेत, त्या सगळ्या बंद करा मग माझी बंद.
बेकायदेशीर नाही म्हटलं, माझी पोल्ट्री जशी तुम्ही बंद करायचा अट्टास घेता तसं गावात वस्तीमध्ये भरपूर पोल्ट्री आहेत त्या बंद करा. मी ग्राम ग्रामपंचायत सुद्धा अनेक अनेक वेळा बोललेलो आहे.
सगळ्या बंद करा मग माझी बंद, ही भूमिका आहे.
हा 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 माझी बंद करा.
सर्व पोल्ट्री बंद करा नंतर माझ्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.